वाळूवाल्यांनी एक ट्रक गेल्याच्या बाद दुसरा ट्रक घातला त्यांनी त्याच्या अंगावर आणि त्याला कडीची ना ते इथं आमच्याजवळ आणून द्यायचं त्याला. त्याला आम्हाला काय शिक्षा द्यायची आम्ही देऊ त्या माफ्याला. आणि इथून मरून आमचा तर माणूस गेला, आता अजून कोणी माणूस जाऊ नाही याची दक्षता घ्या.
वाळूच्या गाड्या, रेतीच्या गाड्या, मुरमाच्या गाड्या, अवैध वाहतूक भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळं एखाद्या निष्पाप माणसाचा जीव जातो, ही अतिशय दुर्दैवी आणि अतिशय वाईट घटना आहे. हे आमदार फक्त काय तर निवडून जायचं, खासदार निवडून जायचे, मस्त आपलं मुंबई दिल्लीच्या वाऱ्या करायच्या, गडगंज संपत्ती जमा करायची आणि यांचं साटलोट आहे या कर्मचाऱ्याबरोबर, शासकीय कर्मचाऱ्याबरोबर साटलोट आहे. आओ चोरो बांधो बारा, आधा तुम्हारा आधा हमारा.
कैलासवासी संतोष भाऊ टाक काल जे बारडला देवीचं दर्शन घेण्यासाठी गेलते आणि बारडून वापस मुदखेडला येत होते. सीता नदीच्या बाजूला जे यू टर्न आहे त्या टर्नला मागून येऊन टिप्परने त्यांना उडवलं आणि उडवल्यानंतर त्याच्या दोन्ही पायावरून टिप्पर गेलं. जास्त रक्त वाहिल्यामुळं त्याच्या मांडीतली दोन्ही नसा तुटून गेल्या. त्या पायाचा चिंदामिंदा झालता, बघा वाटत नव्हतं. दोन्ही नसा तुटल्यामुळं आणि नंतर प्रकृती त्याची सिरियस होत होत ते मरण पावले.
अवैध वाळू वाहतुकीने घेतला संतोष टाक यांचा बळी. मुदखेड शहरात कडकडीत बंद, दोषींवर कारवाईसाठी मोर्चा. मुदखेड शहरात अवैध वाळू वाहतुकीने पुन्हा एकदा एका निष्पाप नागरिकाचा बळी घेतला आहे. सीता नदीजवळील स्मशानभूमी वळणावर झालेल्या भीषण अपघातात सुवर्णकार संतोष किशन टाक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज 17 डिसेंबर रोजी मुदखेड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. तर दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. शहरातील व्यंकटेश नगर येथील रहिवासी संतोष टाक हे दिनांक 16 डिसेंबर रोजी बारड येथील शीतला देवीचे दर्शन घेऊन आपल्या घरी परतत होते. सीता नदीजवळील स्मशानभूमी परिसरातील वळण रस्त्यावर पाठीमागून येणाऱ्या दोन अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा टिपरने त्यांना जोरदार धडक दिली. एका हायवाने धडक दिल्यानंतर दुसरा हायवा टिपरचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी नांदेड येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली. या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अवैध वाळू माफियाच्या वाढत्या मुजोरीमुळे एकाचा बळी गेल्याने मुदखेडवासीय आक्रमक झाले आहे.
आज दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळपासूनच शहरातील सर्व व्यापारी आणि आपली प्रतिष्ठाने, दुकाने आणि आस्थापने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आले होते. तसेच दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि अवैध वाळू वाहतूक कायमची बंद व्हावी या मागणीसाठी गणपती मंदिर मोंढा ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देऊन प्रशासनाचा निषेध नोंदविण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात आणि मोर्चाच्या मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहरवासियांनी शांततेत मोर्चा काढत आपला निषेध व्यक्त केला असला तरी वाळू माफियांवर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. पैसे खाऊन चालू करू नका. हा, पैसे खायले
वाळू घाट बंद झालेच पाहिजे.
कोणी मेलं काही काही घेणं नाही त्याला, त्याला काही, त्याला फक्त पैसा पाहिजे.
वाळू घाट
संतोष टाक यांच्या कुटुंबाला न्याय, संतोष टाक यांच्या कुटुंबाला न्याय.
नदीचा संपूर्ण पट्टा हा हरित झोन म्हणून शासनानं जाहीर केलेला आहे. या ठिकाणी तरी देखील अधिकाऱ्यांच्या संमतीने म्हणायला हरकत नाही, कर्मचाऱ्यांच्या संमतीने म्हणायला हरकत नाही, जे तलाठी आहेत त्या भागाचे, जे मंडळ अधिकारी आहेत त्या भागाचे, त्यांच्या सगळ्या संमतीनं हा अवैध रेती उपसा चालू आहे. आणि ह्या रेतीवाल्यांकडून मुदखेड तालुक्यामध्येच नव्हे तर शहरातून ज्यावेळेस वस्तीतून ह्या गाड्या जातात त्यावेळेस 40 ते 50 60च्या स्पीड पर्यंत गाड्या नेल्या जातात आणि त्या स्पीडमुळं समोर येणारा प्रत्येक मनुष्य टिपला जातो. आज याचाच भाग म्हणून आमचा निर्दोष असलेला संतोष टाक या ठिकाणी मयत झाला. तुम्ही जर फोटो पाहिले असतील संतोष टाकचे, त्यांच्या दोन्ही पायावरून त्याच्या टिप्परचे चाक गेले आणि त्या दोन्ही पायाचा चेंदामेंदा झाला. आणि आज हा संतोष टाक आपला मित्र आपल्यामध्ये राहिला नाही. याचं कारण हे सर्व अधिकारी त्या पट्ट्यामधले, रेती घाटामधले जे तलाठी आहेत, जे मंडळ अधिकारी आहेत, हे सगळ्यात मोठे दोषी आहेत. माहिती आहे, मुदखेडमध्ये ठाकरे चौकामध्ये मोठमोठ्या गाड्या लागतात आणि या अधिकाऱ्यांवर रेकी होते, पण हे अधिकारी काहीच लक्ष देत नाहीत. यांचा आज या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो, आम्ही धिक्कार करतो परत परत. आणि एक मागणी करतो यांना या ठिकाणी की आज जे काल जे घटना झाली, संतोष टाक या ठिकाणी मरण पावला, या टिप्पर चालकाने पळून गेले न थांबता. या टिप्पर चालकावर आणि मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून संतोष टाकला आणि त्याच्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आणि ही मागणी घेऊन या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत अधिकाऱ्यांकडे. मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो मुदखेड तालुका हा रेतीसाठी उपशासाठी बंदी घातलेला आहे. शंखतीर्थ असो, टाकळी असो, जे काही वासरी घाट असो, या ठिकाणावर रेतीचा मोठ्या प्रमाणात उपसा होत आहे. मुदखेड तालुक्यात दररोजचे 300 टिप्पर जातात. किती जातात? 300 टिप्पर. 300 टिप्परची मी लिस्ट सुद्धा देऊ शकतो मागितली तर अधिकाऱ्यांनी. मला एवढी विनंती करायची या ठिकाणी, जो टिप्परवाला आहे त्याच्या मालकावर आणि चालकावर गुन्हा दाखल सदोष वधाचा झालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे टिप्पर या ठिकाणाहून जातात त्यांच्या टिप्परची स्पीड शहराच्या लगत किंवा रोडनं जात असताना, मनुष्य वस्तीमधून जात असताना कमीत कमी 20 ते 25 ची असावी, त्याच्यावरील नसावी, याच्यावरती नियंत्रण आणावं, एवढी आमची विनंती आहे. धन्यवाद. पाहिजे संतोष टाक यांना न्याय मिळालाच पाहिजे. टिप्पर चालक व मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. टिप्पर चालक व मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मुदखेड तालुक्यातील अनधिकृत रेती घाट बंद झालेच पाहिजे. मुदखेड तालुक्यातील अवैध रेती घाट बंद झालेच पाहिजे. रेती घाटात हात मिळालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. अवैध रेती घाटात हात असलेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
आज आमच्या सोनाच्या ह्याच्यातून, आज आमच्या सोनाच्या आमचा मित्र तर आहेच आमचा, मात्र आमचा सोयरा बी आज त्याच्यावर लई मोठा संकट घडलं. आणि या लोकांना या आपल्या या वाळूवाल्यांनी एक ट्रक गेल्याच्या बाद दुसरा ट्रक घातला त्यांनी त्याच्या अंगावर आणि त्याला कडीची घटना ते इथं आमच्याजवळ आणून द्या इथं. त्याला त्याला आम्हाला काय शिक्षा द्यायची आम्ही देऊ त्या माफ्याला. आणि इथून मरून आमचा तर माणूस गेला, मग आता अजून कोणी माणूस जाऊ नाही याची दक्षता घ्यावा. तहसील साहेबांना घ्यावा, इन्स्पेक्टरना घ्यावं, त्यांनी घ्यावं, सगळ्यांना घ्यावं. तर इतका त्यांनी बेफाम चलितात, दारू पितात, चलितात. तुम्ही त्याच्यावर काय नियंत्रण घ्या. काय बोरा इथं इथं याला झाला शिंदीला बाईच्या छातीहून गेले आहे टरक एवढा मोठा, तरी त्याचं काही झालं नाही. तुम्ही असं होऊ देऊ ना, माणसं काय किड्याचे झाले काय? हा सांगा की तुम्ही मला, माणूस काय किड्यावणी झाला का माणूस? माणसाची काय किंमत आहे की नाही तुम्हाला? खाली पैशाचीच किंमत आहे काय? याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा आणि आमच्या संतोष टाकला निर्णय द्या तुम्ही.
ट्रॅफिक सेन्स ज्याला म्हणतात, ट्रॅफिक सेन्स वाहतुकीची ती पूर्णतः कोलमडलेली आहे.
वाळूच्या गाड्या, रेतीच्या गाड्या, मुरमाच्या गाड्या, अवैध वाहतूक भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की चालविणारे जे चालक आहेत, ज्यांच्याकडे लायसन्स आहे नाही कोणी पाहायला तयार नाही, दारू पिऊन गाड्या चालितात. आपल्या दारू पिण्यामुळं, आपल्या चालविण्यामुळं, आपल्या चुकीमुळं एखाद्या निष्पाप माणसाचा जीव जातो. ही अतिशय दुर्दैवी आणि अतिशय वाईट घटना आहे. एक इथंच झालं नाही असं नाही, तर आपण दररोज पेपरला पाहतो, टीव्हीवर पाहतो, दररोज अनेक घटना, अपघात, आणि 90% अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळं, त्यांना असलेल्या नशेमुळं होतात. याच्यावर नियंत्रण विशेषतः पोलीस खात्याचं असणं अत्यंत आवश्यक आहे. तपासणी झाली पाहिजे जागोजागी. दारू पिलेला चालक असेल तर त्याचं लायसन्स कॅन्सल केलं पाहिजे. अशी कुठली तरी कठोर भूमिका घेतल्याशिवाय हे जे चक्र आहे ट्रॅफिकचं, अपघाताचं, माझ्या मते हे कमी होणार नाही.
याच निषेधार्थ आज मुदखेड बंदची हाक देखील मुदखेड येथील नागरिकांनी दिलेली आहे.
आहे, ठीक आहे, नागरिकांमध्ये असंतोष आहे, त्या असंतोषाचं मुळं एक दिवस मुदखेड बंद केलं, ठीक आहे, काही हरकत नाही. परंतु एक दिवस मुदखेड बंद करून किंवा निषेध करून चालणार नाही. तर मला असं वाटतं की शासनानं आणि ट्रॅफिक सेन्स ज्याला आपण म्हणतो, वाहन चालकानं सुद्धा जबाबदारीनं गाड्या चालवल्या पाहिजे, नशापान न करता गाड्या चालवल्या पाहिजेत. आणि ज्याच्याकडे लायसन्स, आता एवढे पोरं, 10 वर्षाचं पोरग मोटरसायकल घेऊन फास्ट चालत जाते, त्याच्याकडे ना लायसन्स आहे ना त्याचं वय झालेलं आहे, काय नाही, कोणी पाहत नाही त्याला. त्याला ताबडतोब अडवून करून तिथल्या तिथं त्याला जर काही फाईन लावला केला तर बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोल होऊ शकते.
या भागाचे आमदार आणि खासदार यांचा प्रशासनावर दाब देखील नाही, अशी भूमिका होऊ शकते का याच्यात?
आता काय आमदार खासदार, आता त्यांच्याबद्दल काय बोलावं काय नाही, मला तर फार मोठं कोडं आहे. हे आमदार फक्त काय तर निवडून जायचं, खासदार निवडून जायचे, मस्त आपलं मुंबई दिल्लीच्या वाऱ्या करायच्या, गडगंज संपत्ती जमा करायची.
आणि यांचं साटलोट आहे या कर्मचाऱ्याबरोबर, शासकीय कर्मचाऱ्याबरोबर साटलोट आहे. आओ चोरो बांधो बारा, आधा तुम्हारा आधा हमारा. त्याच्यामुळं मुक्की तोंड दाबून मुक्याचा मार आहे. जनता होरपळली चालली, जनता पोळल्या चालली, जनता त्रस्त झालेली आहे. यांना जनतेचं काही देणं घेणं नाही. यांच्या खुर्च्या टिकल्या पाहिजे, पद मिळालं पाहिजे, सत्ता टिकली पाहिजे. पैशातून सत्ता, सत्तेमधून पैसा, हे चक्कर चालूच राहणार आहे.
टाक यांचा एका ऍक्सिडेंटमध्ये अपघात झाला, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
खूप नका बरं, थोडं बाजूला जा. मेन टाइमवर कैलासवासी संतोष भाऊ टाक काल जे बारडला देवीचं दर्शन घेण्यासाठी गेलते आणि बारडून वापस मुदखेडला येत होते. सीता नदीच्या बाजूला जे यू टर्न आहे तिचा टर्नला मागून येऊन टिपरने त्यांना उडवलं आणि उडवल्यानंतर त्याच्या दोन्ही पायाहून टिपर गेलं. गेल्यानंतर गावातील मंडळीचा फोन आला, आम्हाला सुद्धा फोन आला. आम्ही 5 मिनिटांमध्ये घटनास्थळी गेलो. गेल्यानंतर ते त्यांना त्रास एवढा होत होता की ते आम्हाला डोळ्याला बघा वाटत नव्हता आणि काही मुलांना उचललं, त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि त्यांचा मुलगा त्यांना घेऊन बसला होता आणि मुलांना तीन तीन वेळेस म्हणत होते, मी वाचणार, मी वाचणार, आता मरतो म्हणून. आणि त्या परिस्थितीत त्यांना घेऊन गेलो. आम्ही सर्व मुदखेडतील नागरिक सर्व होते. तिथून दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर तिथं सुद्धा थोडा वेळ ते जिवंत होते, बोलले. बोलल्यानंतर ते म्हणत होते, मी वाचणार नाही, वाचणार नाही. आणि तिथं गेल्यानंतर डॉक्टर जेव्हा इलाज करत होते निर्मल हॉस्पिटलमध्ये, तेव्हा त्यानं काही डॉक्टरांना प्रतिसाद दिला नाही. जास्त रक्त वाहिल्यामुळं त्याच्या मांडीतली दोन्ही नसा तुटून गेल्या. त्या पायाचा चिंदामेंदा झाला, बघा वाटत नव्हतं. दोन्ही नसा तुटल्यामुळं रक्तस्राव जास्त झाल्यामुळं डॉक्टर म्हणले की कमी शक्यता आणि नंतर प्रकृती त्याची सिरियस होत होत ते मरण पावले. मरण पावल्यानंतर नंतरची जी प्रक्रिया होती, आम्ही विष्णुपूरला जाऊन त्याचं बॉडीचं PM करणं, नंतर अंत्यविधीला घेऊन येणं. ह्यानंतर सुद्धा मुलांचा खूप काल रात्री उद्रेक होता. मुलांची इच्छा होती की आम्ही प्रेत हे घरी नेणारच नाही, पोलीस स्टेशनला घेऊन येणार जोपर्यंत कारवाई होत नाही. मग तेव्हा आम्ही PI साहेबाला बोललो, सर्व गोष्टी मुलांना समजून सांगितल्या की बा प्रेताला असं इकडे तिकडे नेणं चांगलं वाटत नाही, लोकशाहीप्रमाणे आपण आंदोलन करू, लोकशाहीप्रमाणे मागणी करू. मग तिथून आम्ही ठाकरे चौकातून प्रेत पोलीस स्टेशनला न येऊ देता घरी नेलो. त्यांच्या घरी नेऊन त्यांची मग जे काही अंत्यविधी होता आपला त्या पद्धतीने सर्व केला. त्याच्यानंतर तीव्र भावना होत्या सर्व लोकांच्या मुदखेडच्या की बा या अशा घटना घडू नये. याच्या आधी सुद्धा ठाकरे चौकात 3-4 लोक वारले या घटनेमुळं. आणि लोकांचं म्हणणं आहे की सकाळी मॉर्निंग वॉकला सुद्धा Barad road, Nanded road, Thackeray Chowk, bypass आपला जे ओव्हरब्रिज आहे, हे सकाळी जे लोक फिरायला जायचे ह्या लोकांनी सुद्धा फिरायला जाणं बंद केलंय. उमरी रोड असेल, गाड्या म्हणजे वेग जोराने जोरात येत आहेत आणि अपघात व्हायची जास्त शक्यता आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये ही सुद्धा भीती आहे की रस्त्यावर गेले तर सकाळी फिरायला कुठं आपला अपघात होतो की. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. बारड रोडला गतिरोधकाचा विषय असेल, उमरी रोडला गतिरोधकाचा विषय असेल, जे काही विषय असतील, आज रीतसर तहसीलदार साहेबाला मागण्या केलेल्या आहेत. त्या गोष्टी याच्या पुढे तरी अपघात होऊ नये, अशी दुःखद घटना कोणाच्या घरावर येऊ नये. संतोष टाक हा मुदखेडमध्ये सर्वांच्या मनातला व्यक्तिमत्व होतं, सर्वांची संबंध चांगले होते, सर्वांची तो गोड होता, म्हणून हे पूर्ण मुदखेड आज जमा झाले. आणि मुदखेडची एकी आहे. काल परवा आम्ही बघता एक सोनटके व्यक्ती नावाचे आमचे त्याची दुकान जळाली, तर सर्व मुस्लिम असेल, SC समाज, दलित समाज असेल, हिंदू समाज, या सर्व समाजाने एकी दाखवून त्या मुलांना उभा करण्यासाठी 5-6 लाख जमा करून दिली. ही मुदखेड शहराची एकी होती. आणि भविष्यात सुद्धा मुदखेडमध्ये अशा काही वाईट घटना घडतील, कुणावर दुःखद घटना घडल, काही वाईट घडल, काही कोणती घटना घडल, त्याच्यासाठी तिन्ही समाज असतील मुदखेडची धावून यायचं मुदखेडचं ठरलेलं आहे की याच्या पुढे जे काही वाईट होईल त्याच्या विरोधात सर्व मुदखेड एकवटल्या जाईल आणि त्यांना मदतीला धावून जाईल. हेच मुदखेडचा आज एकोपा होता की आपण सर्व जातीच्या लोकांनी दुकान आपली बंद ठेवली, त्या गोष्टीचा निषेध केला आणि संतोष टाकला न्याय भेटा म्हणून आज सर्वांनी आपले दुकान बंद ठेवून इथं आले, दुःखामध्ये सहभागी झाले. सर्वांचं मुदखेडवासियांचं मी अभिनंदन करतो. अशी एकी ठेवली पाहिजे, चांगल्या गोष्टीसाठी आणि एकवटलं पाहिजे, ह्याच गोष्टी चालेल. आणि भविष्यात सुद्धा अशा काही कोणत्या जरी घटना घडतील मुदखेडमध्ये तर हिंदू, मुस्लिम, दलित सर्व एक होऊन त्याच्या विरोधात संघर्ष करतील, मला याच्या गोष्टीची शाश्वती आहे.
आज काल जे दुर्दैवी घटना मुदखेडमध्ये घडली, एकदम पूर्ण मुदखेड शहरावर एकदम दुःखाचं डोंगर कोसळलं होतं. आमचा एक जवळचे सहकारी, त्यांचे वडील गाडी बारडून येताना त्याला एका टिप्परने रेतीच्या टिप्परने हायवाने त्याला उडवलं आणि त्यांचा ते उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधात सर्व मुदखेडवासियांनी स्वस्फूर्तीने सर्वांनी बंद ठेवलं आणि त्यांना एक श्रद्धांजली वाहिली की अशी घटना घडलेली आहे आणि इथून पुढे ती घटना होऊ नये याच्यासाठी आम्ही मुदखेड सर्व मुदखेडवासियातर्फे मुदखेडचे सर्व प्रतिष्ठानं बंद ठेवून एक निषेध त्या घटनेचा केलेला आहे. या ठिकाणी रेती माफिया असतील, अवैध धंदेवाले असतील, यांचे जे कंटिन्यू गाड्या चालायलेत त्याच्यामध्ये ते बिना नंबर प्लेटच्या गाड्या असतील आणि अवैध रेती, मुदखेड परिसरामध्ये रेतीसाठी कुठेही परमिशन नाही आहे. ही अवैध रेती आणून या मुदखेड परिसरामध्ये इथून हदगाव, तामसा, भोकर इथं मुदखेडहून रेती ते तिथपर्यंत चालली आणि ते गाड्या मुदखेडमधून असा अंदाज आहे, प्राथमिक अंदाज आहे की रोजचं 300 ते 400 टिप्पर मुदखेडमधून जातात. हे एवढ्या भयानक इथं रेती माफियाचं राज चालू आहे. याच्या निषेधात सर्व मुदखेडवासी एकत्र आलेत आणि त्यांनी हे बंद पुकारलं आणि ते यशस्वी झालं.